येवला तालुक्यातल्या कोसूरगाव ते महसोबावाडी वस्तीशाळा मधल्या सार्वजनिक रस्ता क्रमांक टोंचेल एकोणीस या रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी गावातील ग्रामस्थ विद्यार्थ्यांसमवेत येवला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत रस्ता खराब असल्यामुळे अक्षरशः शालेय विद्यार्थ्यांना येजा करण्यासाठी पावसाळ्यात मोठी कसरत करावी लागते त्यामुळे त्वरित रस्ता खुला करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली माझं नाव सौमिकास गांगुडे आम्ही आम्ही गावचे आहे आम्हाला शाळा जायला रस्ता नाही आहे आम्हाला शाळा यायला चिखलटून यावला आता पावसा आम्हाला रस्ता नाही आहे त्याच्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे आम्ही गावचे ग्रामस्थ रस्त्याच्या न्यायासाठी पंचसमितीकडे उपोषणाला बसलो आहे आणि आमचा रस्त्याचा विषय असा आहे गाव ते वस्ती शाळा हा एक किलोमीटर लांबीचा रस्ता आहे या रस्त्यासाठी आम्ही भरपूर प्रांत तिल पंचायत समिती भुजबळ साहेबांपर्यंत सर्वांपर्यंत निवेदन अर्ज वगैरे दिलेले पण कोणी आमची दक्षता घेतली नाही फक्त शासनाला आमची एवढीच विनंती आहे का आमचा जो हकाचा रस्ता आहे दोनशे एकोणावीस नंबरचा तो फक्त आम्हाला खुला करून द्यावा ही फक्त शासनाला आमची आता विनंती याच्यापेक्षा आम्ही काय मागू शकतो शासनाकडे